अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै रविवार आणि ह्या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे आपण या दिवशी गुरूंची सेवा, गुरूंचा आदर, गुरूंची पूजा करायची असते. सगळ्यात श्रेष्ठ आपल्या या पृथ्वी तलावर गुरु कोण असतील तर आपले आईवडील. आणि सगळ्यात पहिल्यांदा गुरु पौर्णिमे दिवशी आपल्या आईवडिलांची पूजा करायची, आईवडिलांची सेवा करायची. आईवडिलांना सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आंघोळ केल्या केल्या आईवडिलांच्या चरणावर डोकं ठेवून नमस्कार करायचा आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. सगळ्यात जगात निस्वार्थी कोण असेल तर आपले आईवडील. आपले आईवडील आपल्या मुलांचं कधीच वाईट चिंतत नाहीत किंवा आपल्या आईवडील आपल्या मुलांना कधीही वाईट शाप देत नाहीत. ते नेहमी आपल्या मुलांचं चांगलं व्हावं असंच म्हणत असतात. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा आपले गुरु म्हणजे आईवडिलांचा आशीर्वाद या गुरुपौर्णिमेला घ्यायचा आहे. मी तर म्हणते आईवडिलांना रोज नमस्कार करा, रोज त्यांचा आशीर्वाद घ्या, ह्यासारखं पुण्य दुसरं कुठलंच नाही आहे. दुसरी गोष्ट, या दिवशी गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही गुरु ज्या ज्या गुरूंना म्हणता, म्हणजे दत्त महाराज असू देत, स्वामी समर्थ महाराज असू द्यात, शेगावचे गजानन महाराज असू द्यात, शिर्डीचे साईबाबा असू द्यात, ह्या कुठल्याही गुरूंना तुम्ही मानतात त्या गुरूंची या दिवशी अभिषेक घालायचा, पूजा करायची, त्यांना पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा, पिवळं फूल अर्पण करायचं. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये म्हणजे ह्या पौर्णिमे दिवशी जास्तीत जास्त विष्णू लक्ष्मींची सेवा करायची, कारण पौर्णिमा ही भगवान श्री हरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. आणि या दिवशी तुम्ही विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेशोस्त्र, श्री सूक्त, लक्ष्मी अष्टकम जेवढं म्हणाल तेवढं तुम्हाला त्याचा फायदा आहे. कारण बघा, या दिवशी आपण विष्णू लक्ष्मीची जास्त सेवा केली तर आपल्या घरामध्ये पैशाची कधीच कमी पडत नाही. गुरुपौर्णिमे दिवशी असा एक तुम्हाला उपाय मी सांगणार आहे. हा उपाय केल्यानं तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी असतील त्या दूर होतील. समजा तुमचा पैसा अचानक येतो आणि अचानक खर्च होतो, ते बंद होईल. तुमच्या मुलांना, नवऱ्याला, तुम्हाला जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायात वाढ वाढून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल. तुमचा नवरा, तुमचा मुलगा, तुम्ही नोकरी करत असाल तर त्यामध्ये प्रमोशन होऊन तुम्हाला पैशाची वाढ होईल. मुलं हट्टीपणा करत असतील तर कमी होईल. घरामध्ये वाद असतील, शत्रुदोष असतील, वाईट शक्ती असेल, निगेटिव्हिटी असेल, वारंवार भांडणं होत असेल, काही ना काही मुलांना आजारपण, मोठ्यांना आजारपण होऊन घरामध्ये सतत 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 त्रास होत असेल तर हा मी सांगितलेला उपाय जर तुम्ही केला तर 100% तुम्हाला ह्या गोष्टीतून मुक्ती मिळेल, तुमचं कल्याण होईल, तुम्हाला चांगले दिवस येतील.
उपाय जो आहे तो तुम्हाला रात्री करायचा आहे, गुरुपौर्णिमेच्या रात्री. उपाय हा आहे, चंद्राला तुम्हाला एक खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो कसा दाखवायचा हे सांगते. सगळ्यात पहिल्यांदा सकाळी तुम्ही तुमचं घर स्वच्छ झाडून घ्या, उंबऱ्याला हळदीचं लिंपण घाला, तुळशीला कच्चं दूध, हळद आणि पाणी अर्पण करा. तुळशीजवळ शुद्ध गाईचा तुपाचा दिवा, उंबऱ्याला हळदी कुंकू लावा, उंबऱ्याच्या दरवाजामध्ये रांगोळी काढा. त्यानंतर तुम्ही देवघरातली पूजा करा. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्ही खिरीचा नैवेद्य बनवायचा. मग ती खीर रव्याची करा, तांदळाची करा, शेवयाची करा किंवा गव्हाची करा. ही खीर तुम्ही बनवायची. त्यातली थोडी खीर तुम्ही देवघरात नैवेद्य दाखवायचा माता लक्ष्मीला, कारण माता लक्ष्मीला खीर खूप प्रिय आहे. आणि तुम्ही जर खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवला तर तुमच्या घरामध्ये पैशाची कधीच कमी पडणार नाही. त्यानंतर दुसरी ज्या वाटीमध्ये खीर घ्यायची आहे ही खीर घेऊन तुम्ही तुमच्या घराच्या टेरेसवर जावा किंवा अंगणात जावा, तिथे तुम्ही ही खीर ठेवायची. जसं सूर्याला जल अर्पण करता तसं चंद्राला जल अर्पण करायचं आणि त्यानंतर हळदी कुंकू घालायचं, अगरबत्ती ओवाळायची चंद्राला आणि त्यानंतर ही खीर जी आहे त्या खिरीच्या खाली तुम्ही पाणी सोडायचं आणि ही खीर तुम्ही चंद्राला नैवेद्य दाखवायचा आणि 15 मिनिटं तुम्ही त्या चंद्राकडे बघून तुमच्या मनातल्या अडचणी बोलायच्या, तुमच्या मनातलं दुःख बोलायचं, त्यातून मार्ग मिळण्यासाठी कळकळीची विनंती करायची, प्रार्थना करायची आणि त्यानंतर 15 मिनिटं त्या खिरीवरती त्या चंद्राचा प्रकाश पडलेला असतो, म्हणजे त्यामध्ये माता लक्ष्मी साक्षात आलेली असते. आणि ही जी खीर आहे ही तुम्ही घरी घेऊन जायची, घरात आणायची आणि त्यानंतर तुम्ही सगळ्यांनी ती खीर प्रसाद म्हणून घ्यायची. त्यामुळं तुमच्या घरामध्ये सगळ्यांच्या म्हणजे अडचणी ज्या आहेत त्या सगळ्या दूर होतील. मग त्या पैशाच्या, शारीरिक, आर्थिक, मानसिक ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतील. ह्या उपायानं तुमच्या घरात नक्की प्रगती होईल, तुमच्या अडचणी दूर होतील, तुमची संकटं दूर होतील, तुमची विघ्नं दूर होतील. त्यानंतर बघा, या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे. तुम्हाला सकाळी जर तिथे नदी असेल तर तुम्ही सकाळी जाऊन गुरुपौर्णिमे दिवशी तिथे आंघोळ करून आला तर तुमच्या शरीरात जे दोष आहेत ते निघून जातील. तुमचं गुरुबळ जे कमकुवत आहे ते स्ट्रॉंग होईल. गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही उपवास करा. प्रत्येकजण प्रत्येक पौर्णिमेला उपवास करता असं नाही, पण गुरुपौर्णिमेला तुम्ही उपवास करा. माझा तर प्रत्येक पौर्णिमेला ऑलरेडी उपवास असतोच, मी प्रत्येक पौर्णिमा उपवास करते. तुम्हीही करा. गुरुपौर्णिमेपासून पौर्णिमेला उपवास केला तर दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज, माता लक्ष्मी, विष्णूंचा तुमच्यावरती आशीर्वाद राहतो. त्यानंतर दान करायचं आहे. या दिवशी तुम्ही दान करायचं आहे. मग ते तुम्ही फळांचं करा, केळी करा, मिठाई करा, लाल वस्त्र किंवा फुलाची झाडं, फळांची झाडं तुम्ही गरिबाला दान करायचं आहे किंवा एखाद्या नातेवाईकाला तुम्ही फळाचं झाड दान करू शकता. ह्यामुळं तुमच्या घरामध्ये जे काय अडचणी आहेत त्या दूर होतील. गुरुपौर्णिमे दिवशी ज्यांनी गुरुपौर्णिमेचं व्रत उपवास धरतो त्यांचा गुरुबळ नक्की स्ट्रॉंग होतो. गुरुबळ स्ट्रॉंग झाल्यामुळे तुमच्या शैक्षणिक, आर्थिक, मानसिक ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतात. म्हणून या दिवशी तुम्ही उपवास करायचा आहे. त्यानंतर बघा, या दिवशी श्री सूक्ताचं पठण करा, विष्णू सहस्रनामावलीचं पठण करा, श्रीयंत्र असेल तर कुंकुमार्जन करा, माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर कुंकुमार्जन करा, आई तुळजाभवानी अंबा मातेचं मूर्ती असेल तर अभिषेक करा. हे सगळं ह्या गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही करायचं आहे. जास्तीत जास्त जेवढी तुम्हाला माता लक्ष्मीची, तुळजाभवानीची, स्वामी समर्थ महाराजांची, विष्णू लक्ष्मीची सेवा करता येईल तेवढी करायची. तुमच्या घरातल्या कितीही कठीण अडचणी असू देत त्या नक्की दूर होतील. गुरुपौर्णिमेपासून तुम्ही तुमच्या घरातील सगळ्यात महत्त्वाचे गुरु जे आहेत आईवडील, त्यांच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार करायला सुरू करा. तुमचे सगळे संकट दूर होतील, तुम्हाला नक्की चांगलं आयुष्य तुमचं घडेल. मी एक माझं उदाहरण सांगते. माझी मुलगी दररोज मला आंघोळ केल्यानंतर नमस्कार करूनच कामाला सुरुवात करते. माझी आई असताना सुद्धा मी दररोज माझ्या आईला नमस्कार करायची आणि माझी आईसुद्धा माझ्या आणि माझ्या मुलीला दररोज नमस्कार करायची. म्हणजे बघा, लहान आणि मोठं हे कोणी नसतं, प्रत्येकाच्या आत्म्यामध्ये गुरु असतात. म्हणून लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येक गुरु असतो आणि प्रत्येकाकडून काहीतरी शिकायला मिळत असतं. इथे छोटं मोठं असं न मानता मन मोठं ठेवून जर तुम्ही प्रत्येकाशी प्रेमानं वागला तर तुमच्या आयुष्यात कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडणार नाही आहे. आई वडिलांची जास्तीत जास्त सेवा करा. या गुरुपौर्णिमेपासून दररोज जे कोणी आईला वडिलांना नमस्कार करत नाही, त्यांचा आदर करत नाही, त्यांनी ह्या गुरुपौर्णिमेपासून आई वडिलांशी चांगलं वागा, आदर करा आणि तुम्ही स्वतः 6 महिन्याच्या आत तुम्हाला अनुभव येईल की तुम्हाला किती फरक पडेल. तसंच स्वामी समर्थ महाराजांचं म्हणजे आपल्या गुरूंची सुद्धा जास्तीत जास्त सेवा करायला सुरू करा. मग ते स्वामी समर्थ सारामृत असू दे, 14वा अध्याय असू दे, 18वा अध्याय असू दे, गुरुचरित्राची पारायण असू दे, हे तुम्ही करायला सुरू करा. तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतील.
तर हा जो माझा व्हिडिओ आहे तो तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना, कारण कोणाच्या नाही कोणाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी असतात, त्या दूर होतील. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि माझ्या व्हिडिओला जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं शॉर्ट व्हिडिओचं चॅनल आहे, ते मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचं आयुष्य चांगलं घडू दे, स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.